कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ कोल्हापूर संघाशी संलग्न हातकणंगले तालुक्यातील प्राथमिक दूध संस्था संपर्क सभा आशीर्वाद मल्टीपर्पज हॉल, अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी बोलताना विश्वास पाटील म्हणाले की हातकणंगले तालुक्याचा भौगोलिक विचार केला असता इतर तालुक्याच्या तुलनेत गोकुळला गाय दुधाचा पुरवठा जास्त आहे व म्हैस दुधाचा पुरवठा हा कमी आहे. त्यामुळे म्हैस दूधवाढ होण्यासाठी दूध उत्पादक दूध संस्था यांनी एकत्रित प्रयत्न करावे व संकलित झालेले सर्व दूध संघास पाठवावे. तसेच आवश्यक त्या उपाययोजना करून व संघाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून म्हैस दूध वाढ कसे करता येईल यासाठी दूध संस्थांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संचालक सुजित मिंचेकर यांनी केले, तर आभार संचालक मुरलीधर जाधव यांनी मानले. या प्रसंगी पूरपरिस्थिती दूध संकलन सुरळीत ठेवणारी व उत्कृष्ट कामगिरी केलेल्या संघाच्या विस्तार सुपरवायझर यांचा सत्कार करण्यात आला. किसान विमा पॉलिसी अंतर्गत अपघाती मृत पावलेल्या सभासदांच्या वारसांना व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या मालकांना विमा रकमेचे धनादेश वाटप करण्यात आले. यावेळी याप्रसंगी संघाचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील, किसन चौगुले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, सुजित मिंचेकर, बयाजी शेळके, बाळासाहेब खाडे, चेतन नरके, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले व संघाचे अधिकारी, दूध संस्था कर्मचारी संघटना प्रतिनिधी तसेच हातकणंगले तालुक्यातील दूध संस्थांचे प्रतिनिधी, दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.